पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी नंबर दोनशे एक्क्याऐंशी ते तीनशे. मग निष्कळंक गहन उपजेल आत्मज्ञान, तेने निचाडे होईल मन आपैसे तुझे. तेत अनेक काही जाणावे, का मागिला ते स्मरावे. हे अर्जुना आगवे पारुशेल, इंद्रियाची या संगती, जे पसरू होतसे मती, ते स्थिर होईल मागुती आत्मस्वरूपी. समाधी सुखी केवळ, जे बुद्धी होईल निश्चळ, ते पावसी तो सकळ योगसिद्धी. तेत अर्जुन म्हणे देवा, हाची अभिप्रावो आगवा, मी पुसेन आता सांगावा कृपानिधी. मग अच्युत म्हणे सुखे, जे किरीटी तो जनिके, ते पुष्पा उन्मेखे मनाचेनी. या बोला पार्थे म्हणितले सांगपा श्रीकृष्णा ते, काय म्हणिपे स्थित प्रज्ञा ते ओळखो केवी. आणि स्थिर बुद्धी जे म्हणिजे, तो कैसिया चिन्ही जाणीजे. जो समाधी सुख भुजे अखंडित, तो कवनी स्थिती असे, कैसे निरूपी विलासे. देवा सांगावे हे ऐसे लक्ष्मीपती. तव प्रभ परब्रह्म अवतरणू, जो षड्गुणाधिकरणू, तो काय तेथे नारायणू बोलतो असे. म्हणे अर्जुना परियेसी, जो हा अभिलाषो प्रौढ मानसी, तो अंतराय स्वसुखेसी करीतो असे. जो सर्वता नित्यतृप्तो अंतःकरण भरितो, परी विषया माझी पतितो ऐसे संगे कीजिये. जो कामू सर्वता जाये, जयांचे आत्मतोषी मन राहे, तोची स्थितप्रज्ञ होयू परुषु जाणे. नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगु नाही चित्ती, आणि सुखाची आरती अडपै जना. अर्जुना तयाच्या ठाई काम क्रोधू सहजे नाही, आणि भया ते नेने काही परिपूर्ण तो. ऐसा जो निरवधी तो जाणपा स्थिर बुद्धी, जो निरसुनी उपाधी भेदरहितो. जो सर्वत्र सदा सरिसा परिपूर्ण चंद्रुका जैसा अधमोत्तम प्रकाशा माझी न म्हणे. ऐसा अवच्छिन्न समता भूतमात्री सदयता आणि पालटू नाही चित्ता कवने वेळे. गोमटे काही पावे तरी संतोषे तेने नभिभवे तो ओखटेनी नागवे विषादासी. ऐसा हरिख शोक रहितो तो आत्मबोध वरितो तो जाणपा प्रज्ञायुक्तो धनुर्धरा. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. शुद्ध व गंभीर असे आत्मज्ञान तुझ्या ठिकाणी उत्पन्न होईल आणि त्या योगाने तुझे मन सहजच निरीच्छ होईल. तिथे आणखी एक समजून घ्यावं किंवा जे मागे मिळवलं ते पुन्हा आठवावं. हे सर्व अर्जुना केवळ जगाच्या जागी जाईल. इंद्रियाच्या मागे लागून जी बुद्धी स्वैरपणे धावते ती आत्म्याच्या रूपामध्ये पुन्हा स्थिर होईल. मग जेव्हा निश्चल बुद्धी समाधी सुखात स्थिर होईल तेव्हा संपूर्ण निष्काम कर्मयोग प्राप्त होईल असे समज. त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा, हाच विषय मला नीटपणे समजून घ्यायचा आहे, हे करुणा करा, तो तू मला सांग. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, तुला जे योग्य वाटेल ते तू मोकळ्या खुल्या मनाने विचार. असे म्हटल्याबरोबर श्रीकृष्ण अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, देवा, स्थितप्रज्ञ कोणाला म्हणतात व त्याला कसे ओळखावे सांग. आणि ज्याला स्थिर बुद्धी म्हणतात व जो समाधी सुखाचा निरंतर अनुभव घेतो त्याला कोणत्या विलक्षणाने ओळखावे, तो कोणत्या स्थितीत असतो, कसा वागतो, हे लक्ष्मीपती मला सांग. तेव्हा ऐश्वर्यादी सहा गुणांचे आश्रयस्थान असा जो श्रीकृष्ण तो काय म्हणाला ऐका. की श्रीकृष्ण म्हणाले, ऐक अर्जुना, मनात जी उत्कट विषयासक्ती असते ती आत्मसुखात अडथळा आणते. जो सदा तृप्त असतो, ज्याचे अंतःकरण नेहमी आनंदाने भरलेले असते, परंतु अशा जीवात्म्याचेही वासनेच्या संगाने पतन होते. ती सगळी वासना ज्याची परिपूर्णपणे निघून गेली त्याचीच वृत्ती आत्म्याच्या संतोषामध्ये पूर्णपणे स्थिरावते. तोच पुरुष स्थितप्रज्ञ होय. विविध दुःखे प्राप्त झाल्यावरही ज्याचे चित्त उद्विग्न होत नाही अथवा ज्याला सुखाची प्रबळ इच्छा गुंतवीत नाही, अर्जुना, त्याच्या ठिकाणी काम क्रोध स्वभावताच नसतात आणि ज्याला भय कधीही माहीत नसते असा जो अमर्याद व जो उपाधी टाकून भेदरहित झालेला असतो तो स्थितप्रज्ञ जाणावा. ज्या प्रकारे परिपूर्ण चंद्र प्रकाश देताना हा उत्तम हा अधम म्हणत नाही, त्याप्रमाणे जो सदा सर्वत्र समबुद्धीने वागतो, ज्याच्या ठिकाणी अखंडपणे सर्व भूतमात्रांविषयी समत्वाचे वर्तन असते, सदैता असते आणि कधीही ज्याचे चित्त चंचल होत नाही आणि चांगले तर त्या यशामुळे त्याच्या मनावर संतोषाचा पगडा बसत नाही अथवा वाईट गोष्ट घडली तर तो खिन्न होत नाही. याप्रमाणे जो शोकरहित व आत्मज्ञानाने संपन्न असतो तो स्थिर बुद्धी होय असे अर्जुना तू जाणून घे. रामकृष्ण हरी. आमचे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.